राम राम मंडळी, खूप दुःखद बातमी समोर आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, श्रीहरी भक्तपरायण, हिंदुत्ववादी म्हणून ज्यांची ओळख आहे असे असणारे संग्रामबापु भंडारे यांच्यावरती चालू कीर्तनामध्ये जीवघेणा हल्ला करण्यात आला आणि ही घटना घडली संगमनेर येथील घुलेवाडी या गावामध्ये. धर्मकीर्तन हे चालू झालं नऊ वाजता रात्री ठीक, आणि चालू कीर्तनामध्येच ही घटना घडली. या घटनेमध्ये त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला देखील करण्यात आला. आपण पाहिलं तर आपल्या आसपास देखील कुठेही कार्यक्रमामध्ये जे व्यसनाधीन असतात, दारू नशा करणारे असतात, हे चुकीचं आहे. धर्मकीर्तनामध्ये आपल्या वारकरी संप्रदायामध्ये असे व्यक्ती येऊन व्यक्ती येऊन व्यत्यय निर्माण करतात आणि त्यांना आळा घालण्यासाठी संयोजकांना, आयोजकांना विनंती देखील केली भंडारे महाराजांनी आणि त्याचाच राग आला आणि चालू कीर्तनामध्ये ती व्यत्यय आणणारे व्यक्ती आणि त्याचे नातेवाईक यांनी चालू कीर्तनामध्ये राडा केला. याच घटनेवरती संग्रामबापु भंडारे यांना काही दुखापत झाली का अशी चर्चा सुरू झाली, परंतु याच प्रकरणावर संग्रामबापु भंडारे यांनी खुलासा केला. तोच खुलासा आपण पाहूया. संग्रामबापु भंडारे काय म्हणतायत.
जय श्रीराम. मी संग्रामबापु भंडारे. आज सकाळपासून अनेक हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचे फोन येत आहेत की काल तुमच्यावर कीर्तनामध्ये जीवघेणा हल्ला झाला, तुम्ही सुरक्षित आहात का? त्यासाठी सविस्तर व्हिडिओ बनवतोय. शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगमनेरमधील घुलेवाडी गावात माझे धर्मकीर्तन आयोजित केलेले होते. बरोबर रात्री नऊ वाजता धर्मकीर्तन सुरू झाले, पण समोरच बसलेली एक व्यक्ती पूर्ण कीर्तनामध्ये चित्रविचित्र हावभाव करत होती, वारंवार विक्षेप करत होती. मी सहन केलं, पण साडे दहा वाजेच्या सुमारास सदर व्यक्ती चालू कीर्तनामध्ये बडबड करू लागली. मी विनंती केली, आपण शांत बसा, धीर धरा. त्यानंतर सदर व्यक्ती उभं राहून बडबड करायला लागली. मी थांबवण्याचा प्रयत्न केला, समजावण्याचा प्रयत्न केला, सदर व्यक्ती शांत बसत नव्हती. म्हणून मी सहकाऱ्यांना, नियोजन मंडळाला विनंती केली की सदर व्यक्तीचा काहीतरी मानसिक प्रॉब्लेम आहे, आपण त्यांना बाजूला न्या. बाजूला न्या म्हटल्यानंतर समोरची व्यक्ती एवढी आक्रमक झाली, समोरच्या व्यक्तीचे तेथील मामा देखील आक्रमक झाले आणि माझ्यावर धावून येण्याचा प्रयत्न केला. पण मी संगमनेरमधील घुलेवाडी गावातील माझ्या सगळ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी ज्या पद्धतीने ढालीसारखं माझं रक्षण केलं आणि सदर समाज कंटकांना अडवण्यात जे यश मिळवलं हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मला नेहमीच साधू संतांनी सांगितलं की संग्राम बापू, तू एकटा नसतो, तुझ्यासोबत नेहमी राम असतो. आणि त्याची प्रचिती काल मला आली.
की एकटा गेलो होतो मी गुलेवाडी गावात, कोण नव्हतं माझ्यासोबत, पण अशा पद्धतीने मला संरक्षण दिलं आणि मला त्या समाज कंटकांपासून वाचवलं. नक्कीच माझ्या हिंदुत्ववादी सहकाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. तुम्ही अशी बाजू लावून धरा. अशा पद्धतीनंच जर तुम्ही धर्मासाठी लढत राहिला तर संगमनेरमध्ये वर्षानुवर्ष भगवाच फडकत राहील याची आम्हाला खात्री आहे. संघर्ष आमच्या रक्तात आहे. ज्ञानोबा तुकोबांनी संघर्ष केलाय, शिवबा शंभूराजांनी संघर्ष केलाय. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग आमच्या कीर्तनात विक्षेप केला म्हणजे आमची हिंदुत्वाची चळवळ थांबणार नाही, ती मोठ्या प्रमाणात वाढत राहणार. संगमनेरचा कोणी एकटा माणूस मालक असू शकत नाही. आम्ही हिंदुत्ववादी पोरं आमच्या हिंदू धर्माच्या रक्षणासाठी नेहमीच प्रयत्नरत राहू. माझ्यावर येत होते धावून, पण माझ्यापर्यंत पोहोचलेले नाहीये. ढाली सारखे आपले हिंदुत्ववादी सगळे आडवे उभं राहिले. मी अत्यंत सुरक्षित आहे. संगमनेरचे हिंदुत्ववादी आमदार अमोलदादा खताळ हे त्या समाज कंटकांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्नरत आहे. अजिबात काळजी करू नका. जो हिंदू हित का काम करेगा वही देश में राज करेगा. जय श्रीराम.